फळफांदी याची वाढ होते.
बरं, आता इथं न काढलेलं एखादं पॉट हे द्या बरं.
आपण तुम्हाला दाखवतो ना, पुढे जा, सगळं दाखवतो तुम्हाला.
दादा इकडून.
9-10 ग्रॅमचाच कापूस पाहिजे, म्हणून 20च बोंड काढा. आणि याला आहे ना, मी हा पाला जो गर करतो याची, याला गोमित्र गर केलं, यांचं गोमित्र मारून याला मी उष्णता देऊन पाला पाडतो. पुढे सगळं सांगतो. याच्यामध्ये 20% झाडं ही काही कामाची नाही, याला सगळ्या गडफांदी आहेत, फळफांदी नाही.
कसं ओळखलं तुम्ही?
आता हे झाड आहे, याला सगळ्या आता बघा, ही पण ही फांदी, हिला एकच एक दोन बोंड, हिला एक दोन बोंड, हिला एक दोन बोंड, म्हणजे ह्या ज्या फांद्या आहेत ना, एक बोंड आहे. आणि फळफांदी कुठे राहते? हे झाड आहे, याला या फळफांदी आहेत सगळ्या. ही फळफांदी आणि गडफांदी याच्यातला फरक असा आहे, ही जी आहे ना, ही जाड होते या खोडबरोबर आणि अशी साईडला राहते बरं का.
अशी उभी.
हां, साईडला या फळ लागणाऱ्या फांद्या या बारीक राहतात आणि ह्या ज्या आहेत ना, या साईडतून असं वाढतात. मग हे काढायचं.
कुठल्या दिवशी काय करायचं?
हो, तारीख वार सहित पूर्ण. याच्यामध्ये काही 20% झाले आपले काही कामाचे नाही. आणि हे जे आहे ते
ती अगोदर ओळखूच येत नाही ना पण?
ओळखू येते ना, ओळखू येते ना, आता सगळं समजतं. त्याच्या आता यावर मुद्दाम राहू दिले आहे.
ते दाखवायला.
दाखवायला राहू दिले आहे. आणि याचा आता पुढच्या वर्षी काय करू मी, या झाडांना लहानपणीच काढून या जागेवर सूर्यफूल, झेंडूल, म्हणजे आपण सापळा पिकं लावून टाकू.
सापळा पिकं लावून टाकायचं.
हो.
साधे
हे बघा.
व्हिडिओ करतोय ना? हा, मी व्हिडिओ करतो. इथं मधी, इथे मधी मधी मधी.
इथे कुठे सोडलंय ना त्याला? नाही,
कोणतं दोन नंबर तुला?
इथे कुठे सोडलंय त्याला मुद्दाम? हा, हेच आहे सगळं, हेच आहे, हेच हेच आहे.
हेच होतं. हे एक आहे ना?
मोडून गेलं बघा. हा, मोडून गेलं हे बघा. हे नाही नाही नाही, ते नाही. ही आपण फळफांदी राहू दिली सर.
हम्म, हम्म,
हे बघा, आता या अशा या झाडापासून ज्या वेळेला झाड वाढत असतं ना, त्याची उंची झाली लगेच एक फळफांदी, त्याला पहिले इथे पाला असतो, इथे पाला एक फळफांदी, इथे पाला एक फळफांदी.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आता ही आहे त्याच्या साईडची गडफांदी.
हम्म, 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 हम्म.
ही आहे गडफांदी.
त्याच्याच बरोबर आली.
हा, म्हणजे त्याच्याच जवळ आली ती. ही गडफांदी आली. मग या गडफांदीला बघा आता
नाही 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 नाही, कुठले कुठले मला सांगा बरं.
ही गडफांदी आहे. हा हा पूर्ण शेंड हा.
हा, हा, हा.
हं?
आणि आणि ही जी आहे ती
याच्या खाली याच्या ही फळफांदी. ही बघा आता, ही किती बारीक आहे, ही किती जाड आहे.
हा.
ही जाड आहे, ही बारीक आहे. तुम्हाला सांगतो, ही जी आहे ना, हिला किती बोंड लागली? 1 2 3 4 5 6.
हम्म, हम्म,
ही खालची फांदी मी तोडलेली आहे.
हम्म.
लहानपणी ही जी गडफांदी होती ना, ही तोडलेली आहे खाली, ही बघा.
आणि गळबांधीला किती आहेत?
एक सांगतो ना, आता गडफांदीला किती ते मला दोन बोंड तीन बोंड लागलेली. पण बघा याच्यामुळे काय झालं, आता पुढचा विषय, आता खालच्या ज्या फांद्या गेल्या म्हणून हिला 8 बोंड लागली.
हा हा हा
हा, खालच्या गेल्या म्हणून. हा, हिने काय करून टाकलं, हे 3 बोंड लागली, पण मग इथे माझी फांदी आहे ना, हिला खाऊन गेली बाजूच्याला, हिला खाऊन गेली, 2 लागले, हिला 2-3 लागले.
खाऊन गेले. हा, इथं 4 वरच दोनच राहिली.
याची जी वाढ तर मग
हा, ही जर काढली असती, ही काढली असती की ह्याच्यासारखी वर आली असती.
याच्यासारखी या सगळ्या फांद्यांना फळं लागले. हे जे बोंड आहेत ना, तुम्हाला मी आता दाखवतो खाली या
हम्म.
40% अन्नद्रव्य
सगळं सांगतो. बघा सर, आता याला आपण सुरुवातीपासून केलेले.
झाडं
आता या झाडांच्या फळफांद्या बघा तुम्ही किती बोंड आहेत,
एक सुद्धा गळबांधी ठेवलेली नाही.
नाही. आणि याच्यामध्ये हा जो विषय आपला, मी तुम्हाला काय म्हणतो, 10 फांद्या राहू द्या.
हम्म. हम्म.
आपण काय केलं, हा नवीन कापूस आहे, मला कापूस ज्यांनी दिला त्यांनी काय सांगितलं, तुमच्या पद्धतीने करा, मी रिस्क घेत नाही.
बर.
मला इथे 10 ठेवायच्या होत्या, पण या 12 आणि 13, 14, 15 झाल्या.
हम्म.
त्याच्यामुळे काय झालं, ही जी फळं लागलेली जास्त फांद्यामुळे हे चाललं गेलं, कारण आता हे ताकद खाऊन राहिले, अन्न शोषून राहिले, अन्न हे शोषून राहिले म्हणून या पुढच्या गेल्या.
हम्म. हा.
हे 100% झाड जे अन्न घेतं ना, या फांद्या जर कट केल्या म्हणून या फळफांद्या वाढल्या आपल्या.
हम्म, हम्म.
आता इथे 10 पाहिजे होत्या, पण आपण 12-13 करून टाकल्या. या 12-13च्या 10-20 बोंड इथे, पण ही फांदी गेली ना, ताकद नाही याला.
जवळपास तर 50 बोंड ह्या झाडाला, 50च्या वर.
मग तुम्ही काय करणं का केलं असतं आता, जर तुम्हाला जर प्रॉपर ठेवायचं असतं तर याच्यातलं?
मग मी आता फक्त इथून बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 इथपर्यंत कट केला असता.
उशिरा झाला तुम्हाला कट करायला.
मग उशिरा झाला. मी काय करायचो,
बरं, आता हे कितव्या दिवशी कट केलं असेल?
हे बघा, आता आपण कापूस लागवड केली.
हम्म.
कापूस लागवड केल्यानंतर आपल्या शेतामध्ये जर कधी ताकद राहील, आता माझ्या शेतात ताकद कसली आहे, मी जीव अमृत गोकृपा अमृत वापरतो, रासायनिक खतं वापरत नाही, फवारणी करत नाही.
हम्म. बर बर बर. हम्म.
त्याच्यामुळे माझ्या जमिनीत जे काही पेरलं याच्यात जीवाणू भरपूर आहे, जमिनीत भुसभुशीत जमीन आहे.
हां.
तर 10 फांद्या राहू दिल्या, 40 दिवसामध्ये आपल्याला फळफांदी आणि गडफांदी ही समजते.
हम्म.
आपण जर 35 ते 40 दिवसाच्या मध्ये जर कधी सगळ्या फांद्या काढून टाकल्या, कोणत्या गडफांद्या त्या जर काढून टाकल्या,
गळफांद्या. पण आता नव्या, आता तुम्हाला आता 6 वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे तुम्हाला समजते गळफांदी कुठली आणि फळफांदी कुठली.
हां हां, मग ते मी शेतकऱ्यांना समजायला जातो ना.
पण शेतकऱ्याला समजेल का लगेच?
हां हो, लगेच मी गेलो म्हणजे त्यांना सांगतो, गिरतो नाही, तुम्हाला सांगतो मी, ती जी फांदी ना, आता बघा इथे प्रत्येक फांदीचा मी पाला काढलेला आहे, इथला पाला तो पाला काढल्यामुळे काय झालं सर, तो पाला काढल्यामुळे मवा वगैरे जो काही किड येतं ना ते लपायला साधन राहतं.
म्हणजे असं काय, असं जे उभट वाढती. हां. हम्म. हं. हा.
ते तो पालाही काढला, ही फांदी काढली, म्हणून या बोंडांना हवा लागते, म्हणून यांचं काही प्रॉब्लेम नाही.
हा. हं. नाही, पण गळफांदी कशी कळवा?
मग ती गडफांदी साईडून असं फाटा येतात ना, मग ती अशी साईडून अशी वाढते,
हा, ते अशी तिरपी येतात.
फोटो आहेत सर आमच्याकडे.
ती पण इकडनं वाढते, मग सगळ्याकडून वाढल्या हे झाड काय मोठा घेर झाला.
हा. आणि ते 40व्या दिवशी कळतं का आपल्याला?
35 दिवशी माझ्या शेतात 30 दिवसात करतो मी. 40 का सांगितलं, लोकांच्या शेतामध्ये खत नाही, जीवाणू नाही, त्यांची पिकं.
हा, त्यामुळे. आणि मग तुम्ही असं म्हणताय की आता समजा ती काढली 35 ते 40व्या दिवसामध्ये, त्या वरचा शेंडा पण काढणार का तुम्ही?
हो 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 नाही, तेव्हा नाही काढायचा. मग इथून या कट केल्या म्हणजे 10-15 दिवसामध्ये यांची फांदी जी वाढ ती होतात, लगेच वरती वाढतात.
दहा, हा हा हा.
आपण पाहून घ्यायचं, फक्त 15 दिवसाचं काम आहे सर. दररोज 1 इंचाचं कापूस वाढतो, रात्र 24 तासामध्ये 1 इंच कापूस त्यावेळेला वाढतो.
बरं बरं बरं.
जर राहिला प्रॉब्लेम सगळं आपलं, जर खत वगैरे सगळं राहिलं, गांडूळ खत आणि
हं. आणि मग त्या हिशोबानं 10 फांद्या दिसल्या आपल्याला व्यवस्थित.
हां आल्या, मग आपण कट करून टाकलं म्हणजे मग वरची जी फांदी आहे सर, आता बघा लेट झालं त्याच्यामुळे काय झालं, 1 2 3 4 5 लागताय.
हा,
पण आपण इथून जर कट केलं असेल, मला हे 5 बोंड नाही महत्वाचे, मला खालचे 10 बोंड महत्वाचे, खालचे 10 बोंड महत्वाचे आहेत.
खालचे 10 बोर्ड मध्ये.
आणि त्याचं वजन आता सांगतो तुम्हाला, हा कापूस आहे सर,
हं,
ही नॉन बीटी आहे म्हणून हिचं वजन कमी आहे. मी याच्यामध्ये बीटीमध्ये हे कापूसचं डायरेक्ट पूर्ण बोंडचं वजन, हे बोंडचं वजन गेलो करायला, तर ते बोंडचं वजन करताना त्या काट्यावरती काय झालं, त्याने 10-20 ग्रॅमचं चोरून ठेवलं होतं, 50 ग्रॅम चोरून ठेवलं.
हं, हं. बरं.
माझं 30 ग्रॅमचं बोंड होतं आणि तिथं ठेवलं 0 डायरेक्ट. म्हटलं काय रे माझं साला, म्हटलं 5-6 ग्रॅमचा कापूस यायला पाहिजे साला, एवढं बोंड एवढं केलं.
हं, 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 हं,
तो म्हणे इथं नाही समजणार नाही. मी काय केलं, दादा लाड माझे गुरु आहे, त्यांच्याजवळ बसून पूर्ण ज्ञान घेतलं.
हं, हं,
आधी त्यांच्यापासून ज्ञान घेत होतो.
हं,
म्हणजे एका बोंडामध्ये जर चांगला शेतकरी असेल, जशी शेतीची ताकद तसं शेतकरीचं ते बोंड, मग म्हणे हे बोंड 40 ग्रॅमचं भरायला पाहिजे, आपला हां आपला 30 ग्रॅमचं भरायला पाहिजे.
हं, हं. सरसकट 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 30 ग्रॅमचं बघा.
मग मी जिद्दीनं लागलो, 30 ग्रॅमचं हे बोंड कसं भरायचं सगळं, हां ओलंच आहे.
ओलं ओलं असेल.
मग तिथं गेलो तर साला झिरो येत आहे. म्हटलं काहीच नाही. दादानं म्हटलं दादा तुम्ही जे बोलले ते खोटं बोलते, म्हटलं ते झिरो येतं म्हटलं वजन.
हं, हं,
नाही म्हणे सोनाराकडे जा. सोनाराकडे गेलो ते 27 ग्रॅमचं बोंड भरलं सर.
हां, हां.
27 ग्रॅमचं बोंड भरलं आणि हा कापूस काढला.
हं,
काढल्यानंतर सकाळी लगेच दुसरा 2 नंबरचा बोंड घेतलं, काढला, त्याचं वजन करायला गेलो ओलं ओलं, ते 9 ग्रॅमचं भरलं, फक्त कापूस कापूस.
हं, हं.
आता बघा हे किती आहेत, 5 कापूस आहेत.
पाच पाच कापड.
एक मिनिट, आता हे तुम्हाला सांगतो मी याचा अभ्यास कसा केला.
हं,
हे 5 आहेत. आता या वर्षाचा अनुभव मी याचा घेणार आहे.
हं,
या 5 कापुड्या आल्या,
हं,
हा 9 ग्रॅमचा भरला आणि 2 दिवसात सुकून याला मोजला 7 ग्रॅमचा भरला.
अरे वा.
7 ग्रॅमचा कापूस भरला आणि दुसऱ्याच्या शेतातलं बोन आणलं ते फक्त 9 ग्रॅमचं भरलं, त्याचा कापूस काढला 9 ग्रॅममधून 3 ग्रॅम भरलं आणि सुकून केलं तर 2 ग्रॅम भरलं. मग आता हे 7 ग्रॅम महत्वाचं का तर 2 ग्रॅम महत्वाचं? बरं राहिलं तो विषय. त्याच्यामध्ये 3 कापुड्या निघाल्या सर आणि माझ्या या कापसामध्ये 5 कापड्या निघाल्या. आता याच्यात आता आपण मोजले नाही, याच्यामध्ये जी कापुडी मोजा हां सरकी मोजा.
सरकी.
आता याचा अनुभव घेतला आणि आपण घेऊ आता किती आहेत बघा बरं,
7.
7 आहेत ना. आता तुम्ही मी 9 मोजले आहेत माझ्या त्या कापसामध्ये, इथे 7 आहेत, ठीक आहे, एखाद्या वेळेला 7-8 असतील. तर त्या क्षेत्रातलीच अजून कापुडी आणली, त्या 3 कापुड्या ज्या होत्या त्याच्यामध्ये फक्त 4-4 कापुड्या निघाल्या, तेही बारीक म्हणजे सरकी.
सरकी वेट
हां
हा.
वाढायला सरकीचं वजन त्याला हे
वजन सरकीवरती सगळे आणि धागा पण
सर हा धागा पण बघा पूर्ण
स्टेपल पण मोठी सर
असा लांब.
लांबी जास्त आहे.
याची. स्टेपल लेंथ पाहतो मी.
ही व्हरायटी कुठली आहे?
ही रुद्र आहे,
रुद्र
आणि
रुद्रा 99.
ही सेंद्रिय कापूस.
सेंद्रिय कापूस आहे का?
हां, आतापर्यंत मी सगळं माझं क्षेत्र सेंद्रिय आहे, परंतु सेंद्रिय कापूस लावायचा मी असा विचार केला. आमचे सावंत साहेब आहे, सावंत साहेब आपले नागरे साहेब वगैरे सगळी टीम, ते आमचा बचत गट पण झाला. तर बचत गटमध्ये सगळं ओपन म्हणजे सगळं औषधी वगैरे बंद करा आणि तुम्ही हे हां.
मध्ये.
तर बचत गटमध्ये गेल्यानंतर म्हटलं मी ओरिजिनल माझ्या शेतात आहेच, पण बचत गटमधून अजून मला कृषी विभागाकडून जर काही माहिती भेटते अजून मी काय करू शकतो का, बचत गटामध्ये मी भाग घेतला आणि सावंत साहेबांनी मला कुरुक्षेत्रापर्यंत पोहोचवलं. तिथे गुरुकुलमध्ये एक गावरान गाय 50 एकर जमीन गोमूत्र आणि त्याच्यावरती शेती करू शकते बुवा. तर ते तिथे प्रशिक्षण केलं. त्यानंतर मी इथे येऊन मग ते सगळं अजून फवारणी वगैरे जे करायला लागलो. आता इथे याला फळफांदी आहे, म्हणजे फळं लागलेली आहेत, फुलं आहेत, त्याला जर पडू द्यायचं नसेल तर
आता किती किती वेच किती
एकदा वेचणी झाली, जवळजवळ माझा 50 किलो कापूस निघालेला आहे.
आता किती 2 वेचण्या होतील
मी याच्या 3 वेचणीमध्ये सगळं साफ करून घेईन, म्हणजे दीपावलीपर्यंत वाली शेत तर खाली होईल, लगेच घ्या.
मग? म्हणजे तुमचं दुसरं पीक पण घेणार.
तसं आपला जानेवारी
कारण
आता हिची लागवड कधीची आहे?
पर्यंत जातात.
ही 28 मेची आहे, पण आपण त्याला 1 मेलाच लावायला पाहिजे, पण लावल्यानंतर 2 दिवस पाणी द्यायला लागलं म्हणजे जून बरोबर येऊन जातो.
नाही, 1 जूनला, 1
हो हां, म्हणजे
1 जूनला लागवड. 1
जूनला लावायची,
1 जूनला,
जूनला लागवड.
1 जूनला लावायची.
म्हणजे 28ला आपण 2 दिवस अगोदर क्षेत्र वगैरे तयार करून ठेवलं, लागवड केली, पाणी वगैरे भरा, बरोबर जून येऊन जातो.
2-3 दिवस.
आतापर्यंत आपण स्प्रे किती घेतले त्याच्यावरती?
नाही स्प्रे कुठलाच नाही.
आणि आपण खालून काय सोडलं होतं?
गोकृपा अमृत आहे, जीवामृत आहे आणि याच्यासाठी आडी वगैरेसाठी निमोनिया अर्क आहे, निमोनिया अर्काचा वापर केला आहे.
गोकुर्बा आणि जीवामृत.
आणि जे फळ थांबण्यासाठी आपण फुलगड होऊ नये म्हणून ताकाचं पाणी प्रतिप्रमला 3 लिटर ताक, ते ताक मारल्यानंतर काय दुसरं कुठलेच रासायनिक फवारेच नाही, खतही नाही दुसरे कुठले.
म्हणजे सर आपण कोणताही प्लॉट किती फवारे बघून किती फवारे घेतले ना तरी पण आपल्याला मागून सकिंग पेस्ट दिसतातच, पण हा प्लॉट एवढा असून पण दिसत नाही.
आता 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 मला एक काय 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 सांगतो. नाही, ठीक आहे ना. नाही, आता मला एक सांगा, आता आपण हे कोपऱ्याचं पाहिलं जरा जास्त आहे.
मध्ये चला, मध्ये चला, या इकडनं मध्ये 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 इकडे इकडे. नाही तर मग असं करा सर, इथे ना पाहता आपण डायरेक्ट तिकडच्या बांधाला जाऊ.
नाही, ठीक आहे ना.
नाही जिथे फार बघण्यासारखं नाही
मध्ये मध्ये पाहू ना, किती मध्ये पाहू.
तो प्लॉट चांगला ना, तो प्लॉट एकदम भारी.
कुठे कुठेही फिरा तुम्ही, काय हरकत नाही. आणि बघा सर, अजून एक तुम्हाला एक मिनटं सर, एक मिनटं, एक मिनटं, हां तिथेच थांबा तुम्ही. हे बघा सर, या झाडाला ही फांदी राहिलेली बघा. आता इथे निरीक्षण करा, ही फांदीमुळे काय झालंय, याला एकच भोंड लागले सर
<laughs> जे इथं एक ते
आणि इथं दोन लागले, ती बारके बारके लागले. हिला जर कट केली असती तर तो परिणाम असा झाला नसता.
तिकडे पण ते.
पण आता मला सांगा, आता ह्या फांद्या कट करायच्या म्हटलं की मजूर आलंच नाही.
हां हां नाही, आमची घरची मंडळी आणि याला वेळ नाही लागत सर, कैची ना बरं का.
आपण निंदन करतानाच हे करायचं.
ही जी आहे ना
हो,
हां,
ही नॉन बीटीमुळे ना याच्यामध्ये बरीचशी फळफांद्या जास्त प्रमाणात कमी आहेत आणि जी आपण बीटी लावतो ना तिला फक्त एक किंवा दोन, जास्तीत जास्त तीन फांदीच्या वर राहत नाही. मग आम्ही काय करतो, डायरेक्ट असं फटाफट फटाफट कट करून निघून जातो आणि ती कापूस त्यावेळेला एवढी
त्यामुळे
छोटा असतो ना.
छोटा कापूसमुळे सोपं
सोपं झालं.
हां सोपा जातो.
जातं ते.
आणि काय बुडातलं तण पण काढायला
हो,
हां
बाया आपल्या तिथं जसं पुढे
लगेच
हां
जातच असतात त्या.
हा
म्हणजे कैचीने लगेच मारून द्यायचं,
त्यावेळी प्लॅन्ट छोटा असतो ना,
ते आपल्याला वाटतं तसं, पण तेवढं
आपलं काम करायचं, काय नाही.
नाही,
इझी असतं ते, काही एवढं
एक एकरला सर मी एक एकर एक माणूस करू शकतो.
म्हणजे एक म्हणजे सामान्य शेतकऱ्याचं विचारलं ते लगेच आळच दाखवतो ना.
नाही नाही,
बरोबर.
एवढं क्षेत्र केल्यावर म्हणजे
सामान्य शेतकरी असा आहे तो बांधावरच उभा राहतो आणि इथे काय तण आहे ते उपटत नाही. आमच्या क्षेत्रामध्ये तण सापडणार नाही. कुठे आहे तण?
आता म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे, मी लागवड करायची 35व्या ते 40व्या दिवसामध्ये बघायचं आणि
हो हां, काढून टाकायचं,
कटिंग करून टाकेल.
खालच्या
कटिंग करून टाकायचं.
गळफांद्या काढून टाकायच्या आणि परत एक 4-5 दिवसानं 15 दिवसांनी याच्यावर शेंड मारत जायचं.
हां, 15 दिवसात, 15 दिवसात, 10-15 दिवसात 10 फांद्या दिसायला लागल्या शेंडे, फक्त गुडघे एवढीच ठेवायची सर.
ही आता पहिल्यांदा होतं
हिला जर इथूनच ठेवली असते सर, मी तरी म्हणतो ही जी फांदी ना हिला 10 बोंड जर राहिली असती, परंतु या ज्या 7 किंवा 5 जरी फांद्या राहिल्या एकेकाला तरी ना 10-10 जरी बोंड राहिले तर हे 3 फूटचे, हे 1 फूट म्हणजे मुला
हम्म, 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 हम्म. आणि ह्याच्यातलं अंतर किती ठेवलं तुम्ही? 3 फूट. आणि हे
3 बाय 1.
आपला मजूर लावतो ना त्यांना सांगतो 3 बाय 1 वरती लावा, मग काही 1.25 फूट करून टाकते.
थोडंफार मागं पुढे झालं.
मग आता तर 3 बाय 1 वर तुम्ही लावत असाल तर तुम्हाला आता पुढे जाऊन ट्रॅक्टर सुद्धा पेरता येईल तुम्हाला.
हो ते
हा, ट्रॅक्टर
करता येतं.
करता येतं,
ऍडजस्ट केलं
टोकन यंत्राने,
केलं
टोकन यंत्रानं,
टोकन यंत्राने, टोकन यंत्राने
तर टोकन पद्धत
फक्त ते ऍडजस्ट करायचं.
सर.
आता मक्याचं करता येतच ना, तसंच करायचं, मग त्याला काय
हो हो, टोकन यंत्र.
होऊ शकतं ना.
लेबर सुद्धा लागत नाही.
नाही नाही त्याच्याने होऊ शकतं.
ती स्पेशल चक्री येते साहेब, ती जर टाकली ना टोकन यंत्राने बी करू शकतो आपण काही.
त्यात कसं आहे, त्याच्यामध्ये ती चकतीमध्ये ना मधलं एक एक होल आहे ना बंद
सेटिंग. हो,
बुंजायचं असतं.
करून
होतं
एमसील
आपोआप तो सगळं होऊन जाईल.
सगळं होतं, सगळं होऊन जाईल, सगळं होतं ना.
एकदम
करता येतं.
मग ते परत ते लावण्याचाही टाइम जाणार नाही आणि
मका वगैरे तसं लागवड करतात, पण कसं आहे आम्ही घरची मंडळी आहे, तर मका म्हणजे करता येईल.
नाही नाही, पण लोकांना सांगायला पण जाईल
हो हो,
हा, लोकांना सांगायला
ना तुम्ही बाबा.
100%.
हो हो.
आणि सर हे जे तुम्ही म्हणतायत ना, तुम्ही ते बरोबर कृपा सोडलं, जीव अमृत सोडलं, मग त्याला मजूरचा प्रॉब्लेम येतो.
हम्म. हम्म.
मग मी शेतकऱ्यांना काय सांगतो, तुझं भाऊ कमीत कमी 4चं माप असेल, 3चं असेल, त्याच्यावर तो पंप ठेव,
हम्म.
फवारणीचा पण
पंप गाडून
हा हा.
कोळपणीच्या वेळेस
कोळपणीच्या वेळेस.
आणि कोळपीच्या वेळी त्याच्यावर ठेव
हा हा
अवजारात
आणि तुझं काम कोळपणीचं चालू दे आणि त्या बांधाला एक ड्रम, या बांधाला एक ड्रम राहू दे आणि घरचं आहे त्याला काही खर्च नाही, जाऊ दे शेतात सोड.
हा हा हा.
दोन ड्रम जास्ती सोडले तरी
हां,
काय त्याला?
चालतात, त्या विषय नाही, साठी वेगळं नाही त्याला.
अशी पद्धतीने ते तुम्ही सोडू शकता. आता माझं ड्रीप वगैरे काहीच नाही, ड्रीप नाही आता, मग ते सोडायचं कसं? मग आपण असं काम करून घेऊ, कसं मजूर वाचेल. म्हणजे 10 मजूर लावण्यापेक्षा 5च मजूर आहे ना. एक मला असा अनुभव आला, मी काडगावकडे गेलो, मला तिथे शेतकरी, तुमचे शेतकरी म्हणे वेळ येत नाही.
हम्म.
म्हटलं काय झालं भाऊ?
हम्म.
अरे म्हणे हा कापूस म्हणे याला जर तुम्ही किंमत केली याची कितीला पडेल म्हणे, हा दिवसभर एक बाई वेचते ते. म्हटलं काय भाऊ 3-4 ग्राम राहतं म्हणे, त्याचा भाव म्हणे हा 10 पैशाचा कापूस आहे म्हणे.
हम्म.
आम्ही एका डाळिंब तोडतो 1 किलोचं
हम्म.
100 रुपयाचं, आमची एक बाई असा हात लावता 100 रुपये, तुम्ही 10 पैसे देतात म्हणे. कमाल आहे भाऊ. मग आपण म्हटलं ठीक आहे भाऊ, आमच्याकडे डाळिंब होत नाही. मग आम्ही विचार केला, आम्ही कसं याला प्रयत्न करून मोठा करता येईल कापूसला, म्हणून कुठे जर काही भेटलं की हां.
मग 30 रुपये झालं तुमचं झाड एक.
मग आता आपण सुद्धा असा विचार केला. मी पहिले बीटीच्या मागे लागलो सर, मला जैन कंपनीचं थोडंसं मार्गदर्शन भेटलं. मी जैन कंपनीमध्ये गेलो, त्यांनी मला कांदे वगैरे लावायचं सांगितलं. मग ते काय फक्त आम्हाला मोठा कांदा पाहिजे आणि बेलं पण चालेल, आम्हाला कांदा पाहिजे. मग
कुठला बी चालतो त्यांना.
कसाही चालेल, त्याला पावडरच करायची त्यांना.
हां, मग मी माझं शेणखत आणि डायरेक्ट 6-6 गोण्या सगळ्या शेतामध्ये फेका आणि असा कांदा
हा
रासायनिक
काढला डायरेक्ट 17 टन एका एकरमध्ये मोठा कांदा आणि भाव वगैरे नाही.
हा. हम्म.
आणि त्याने थोडा मला डायरेक्ट रोडवरती पैसे देऊन आकलून दिले, जा म्हणे घरी. थोडं नाराजी झाली. म्हटलं मी माझं एक एवढा मी काही मोठा दानवेश मोठा माणूस नाही भाऊ, मला जर दोन चार पटायचे पैसे जातील, माझं जीव जाईल, घाबरलो मी. मग आपण याच्याकडे बघू म्हटलं, काटून सरांनी चांगली कांदा वगैरे
वरूनच जाऊ.
इकडनं
हा?
ठीक आहे. माझ्याकडे एक याचं आहे सर, बरं का, तुर्की बाजरीचं आहे.
हा हा.
तुम्हाला घरी, माझ्या घरी मी एवढ्या कनेक्ट केलेलं आहे, माझ्या घरी ठेवलेलं आहे ते.
अरे वा, ये वा. अरे वा वा वा.
तर म्हणजे असं माझ्याकडे
ते आता मिळत नाही कुठे, बघायला मिळत नाही.
आम्ही आणलं होतं, आम्ही दोघी जण पाहिलं होतं तुरकी बाजरी.
5-6
फोटो आहे ना माझा.
आहे का?
हो.
फोटो आहे का दाखवा सरांना.
काढ एक जवळ पण काढ.
थांबा सगळे फोटो काढूया आपण.
या ना, या या ना, या सगळी मंडळी या,
या सगळे या आणि एक जवळ पण काढ.
कनू
कुठे गेला तो?
या सगळी मंडळी या.
ये फोटो का.
असा प्लॉट लांबून दिसला पाहिजे त्या कोपऱ्यापासून. हं?
नाही.
या सर.
या सगळेजण या. आनंद वाटतो असं कोणी आलं ना सर, इतका आनंद वाटतो, यांना काय शिकवावं बुवा शेतकऱ्यांना असं वाटतं.
नाही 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 नाही, खरं आहे. प्लॉट पण येऊ दे अख्खा.
त्याच्यातच काढ, वरून वरती ये थोडा आणि काढ.
तो वरती येते
हा हा.
उंचावर
हात वर कर अजून जरा.
हा, वरती करा.
हां,
यस.
आपल्यापेक्षा.